बाळासाहेब, माझ्या पोटात भुकेनं लई कावळं कोकलायला लागलेत बघा.
हा, कावळं काय म्हणते साकी, जवळजवळ घुबडच म्हणायला हवं. सकाळी निसता एवढं एवढं उपीट, एवढं एवढं उपीट खाऊन घराच्या बाहेर पडलोय, तेव्हापासून मी निरंकारच आहे.
हा, म्हणून टरफल खाताय वाटतं.
टरफल आहे वय.
मगापासून एवढ्या ढीग भर शेंगा आणि एवढा मोठा गुळाचा खडा तुमच्या वर बसायला काय आज्याने येऊन संपवला की काय?
तुझी आजी काय टरफल खात होती काय? तू नव्हती खात?
गप्प बसा. आई आली वाटतं जेवण घेऊन.
जेवण घेऊन आली का जेवून आली? नाही नाही, जेवण घेऊनच आली ना.
अगं चल लवकर.
आई कसली म्हणते साकी, जवळजवळ सटवाईच म्हणायला हवं हिला.
वय वय.
हा, पण मी असं म्हणणार नाही, दिसत असली तरी.
आ?
दिसतंय का तशी?
अगं ये लवकर.
अगं आई, किती वेळ लावलंस तू?
हो ग, हो ग,
बाळासाहेबांनी चक्कर यायला लागली बघ भुकेनं.
हो.
चक्कर काय म्हणते साकी, जवळजवळ अटॅकच म्हणायला हवा.
अगं तुझ्या या भावजाईचं पाऊल चटाचटा उचलायला नको. जगावेगळी गरोदर राहिली. अगं ठेव किती खाली ठेव. आणि हे बघ, आम्ही जेवत असताना आमच्या तोंडाकडे बघत बसू नकोस. अगं उचल ती किटली आणि घाल त्यांच्या मड्यावर.
ए आई, आता जेवायला वाट बघू.
हो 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 हो, वाढते ग, वाढते.